आता वाचणार नाही हे लक्षात घ्या. शंभर आमदार आणल्याशिवाय तुमचं इलेक्शन आरक्षण वाचणार. आज धनगर धनगर म्हणून एकत्र येत, माळी माळी म्हणून एकत्र येत, कुंभार कुंभार म्हणून एकत्र येत, नाभिक नाभिक म्हणून एकत्र येतो. वेगवेगळे समाज आपल्या नावाने एकत्र येतात तर लाखोची ताकद दाखवतात. ही वस्तुस्थिती आहे, ती आपण समाजाची ताकद दाखवता हे लक्षात घ्या. आपण जे आहे ते समाजाची ताकद दाखवता हे आपण लक्षात घ्या. आपण असताना समाजाची ताकद दाखवतो हे लक्षात घ्या. ही सामाजिक ओळख आपली झाली. ही सामाजिक ओळख राजकीय ओळख नाही एवढं आपण लक्षात घ्या. राजकीय ओळख करण्यासाठी ओबीसीचे अधिवेशन ज्यावेळेस होतात त्यावेळेस एवढी लोक सुद्धा जमत नाही अशी परिस्थिती आहे. एवढी लोक सुद्धा जमत नाही आणि तिथेच ओबीसीच्या चळवळीत मार खातात हे आपण लक्षात घ्या. सामाजिक ओळख वेगळी आणि राजकीय ओळख वेगळी. आरक्षण आता वाचवायचं असेल तर राजकीय ओळख निर्माण करणं हे असणारं महत्वाचं आहे. आणि ओबीसी म्हणून आपलं राजकारण सुरुवात झालं पाहिजे हे लक्षात घ्या. हा यात्रेचा जो उद्देश आहे तो उद्देश हाच आहे की समाजा समाजामध्ये जे विद्वेषवाद लावण्याचा प्रयत्न चाललेला आहे. आजच किंवा कालच शरद पवारांनी एक वक्तव्य केलं, नामांतराच्या संदर्भातलं वक्तव्य केलं. मी सगळ्या तमाम आंबेडकरवाद्यांना, शाहू फुले आंबेडकरवाद्यांना सांगतो, कुणीही मोर्चे काढू नका, कुणीही शरद पवारांचे निषेध करू नका.